अवधूत चिंतन shree gurudev Datt. श्री gurucharitra parayan अध्याय छत्तीसावा परान्न दोष धर्माचरण. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक सिद्धयोग्यांच्या पाया पडून भक्तिभावाने हात जोडून म्हणाला, स्वामी तुमचा जय जयकार असो. या संसार सागरातून सर्वांना सुखरूप तारून नेण्यास तुम्हीच समर्थ आहात. तुम्ही अविद्यारूप अंधारा नाहीसा करणारे प्रत्यक्ष सूर्य आहात. मी आजपर्यंत अज्ञानरूपी अंधकारात झोपलो होतो, पण कृपासागरा अशा तुम्ही मला जागे केलेत. अज्ञानरूपी अंधारा नाहीसे करणारे तुम्ही भास्कर आहात. तुम्ही मला guru म्हणून लाभल्याने मी हा भवसागर तरून गेलो आहे. पुढे काय झाले हे गुरुचरित्र मला सांगण्याची कृपा करावी. श्री गुरुचरित्र अमृत कितीही ऐकले तरी माझे मन तृप्त होत नाही. अधिक ऐकण्यास मी आतुर झालो आहे. नामधारकांनी अशी विनवणी केली असता सिद्धयोगी म्हणाले, आता पुढची कथा लक्षपूर्वक ऐक. श्री गुरु नरसिंह गाणगापुरास आले असता त्यांचे महात्म्य सर्वोन्मुखी झाले. हे सगळे मी सांगू लागलो तर ते कधीच संपणार नाही. श्री गुरूंच्या सर्व लीला सांगणे कुणालाही शक्य होणार नाही. मी तुला सारांश रूपाने सांगतो, ते लक्षपूर्वक ऐक. त्या गाणगापुरात एक बहुश्रुत वेदज्ञ ब्राह्मण होता. तो कर्ममार्गी होता, परम ज्ञानी होता. तो कुणाकडूनही दान घेत नसे, परान्न घेत नसे, कुणाच्याही घरचं भोजनासाठी जात नसे. तो कोणाशीही वादविवाद घालत नसे. तो चुकून सुद्धा कधी खोटे असत्य बोलत नसे. तो नेहमी पाच घरी कोरडी भिक्षा मागून पोट भरीत असे. त्याची पत्नी त्याच्या अगदी उलट होती. ती सदैव उग्नी उद्विग्न असे. पतीशी नेहमी भांडण करीत असे. अन्नाची मोठी लोभी होती. त्या काळी गाणगापुरात अनेक श्रीमंत लोक येत असत व सहस्र भोजन घालीत असत. गावातले असंख्य ब्राह्मण तेथे भोजनासाठी जात असत व त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन सहस्र भोजनाचे रसभरीत वर्णन करीत. ते ऐकून ती स्त्री मनातल्या मनात म्हणे, माझे नशीबच खोटे, मला स्वप्नातही असले गोडधोड खायला मिळत नाही. या दरिद्री ब्राह्मणाशी लग्न करून मी मोठी चूकच केली. केवळ त्यांच्यामुळेच मला भोजनाला जाता येत नाही. माझे पूर्वजन्मीचे पाप म्हणून मला असे दारिद्र्यात दिवस काढावे लागत आहे. गावातल्या इतर बायका किती भाग्यवान, त्यांना त्यांच्या पतीसोबत भोजनाला जाता येते. माझा पती कधीही परान्न घेत नाही, त्यामुळे मलाही भोजनाला जाता येत नाही. माझे नशीब फुटके, दुसरे काय. परमेश्वरा, मी काय करू, असे ती नेहमी दुःख करीत असे. असेच एकदा एका श्रीमंत माणसाने आपल्या पितरांच्या श्राद्धानिमित्त गाणगापुरात ब्राह्मण भोजनाचा बेत आखला होता. त्याने गावातील अनेक दाम्पत्यांना भोजनाचे निमंत्रण दिले होते. ते पाहून ती ब्राह्मण स्त्री आपल्या पतीला म्हणाली, आज आपल्या गावात एक श्रीमंत ब्राह्मणाने पितृपक्षानिमित्त सुग्रास भोजन देण्याचे ठरविले. आपणही त्या भोजनाला जाऊया. निदान एक दिवस तरी चांगले गोडधोड खायला मिळेल. तिथे वस्त्र दक्षिणाही मिळणार आहे. मला तेथे जाण्याची फार इच्छा आहे. तुम्हाला यायचे नसेल तर मला तरी जाण्याची परवानगी द्या. त्यावर तो ब्राह्मण म्हणाला, परान्न न घेण्याचे माझे व्रत आहे, त्यामुळे मी मुळीच येणार नाही. तुला जायचे असेल तर खुशाल जा. त्याने अशी परवानगी देताच ती भोजनासाठी म्हणून त्या श्रीमंत गृहस्थाकडे गेली.
तिला पाहून तो गृहस्थ म्हणाला, तुम्ही एकट्या कशा आलात? मी दाम्पत्य भोजन घालीत आहे. तुमचा पती कोठे आहे? भोजनासाठी तुमच्या पतीलाही घेऊन या. हे ऐकताच तिच्या पुढे मोठा प्रश्नच उभा राहिला. येथे भोजनाचे निमंत्रण आहे ते दाम्पत्याला. पती तर परान्न घेत नाही, तो येणार नाही. तो आला नाही तर मला एकटीला भोजन मिळणार नाही. आता काय करावे? मग ती श्री गुरु नरसिंह सरस्वतीकडे गेली. त्यांच्या पाया पडून ती म्हणाली, स्वामी, गावात दाम्पत्य भोजनाचा कार्यक्रम आहे. माझा पती परान्न घेत नाही म्हणून तो येत नाही. आपणच त्यांना समजाविले तर तो आज्ञा मोडणार नाही. तो माझ्याबरोबर भोजनासाठी येण्यास तयार होईल. तिचे हे बोलणे ऐकून श्री गुरूंना हसू आले. मग ते तिच्या पतीला म्हणाले, अरे, तुझ्या पत्नीला मिष्टान्न खाण्याची तीव्र इच्छा आहे, म्हणून तू तिच्यासोबत भोजनाला जा. तू तिची इच्छा पूर्ण कर, कारण कुलस्त्रीचे मन कधीही खिन्न असू नये. श्री गुरूंनी असे सांगितले असता तो ब्राह्मण हात जोडून म्हणाला, स्वामी, परान्न न घेण्याचा माझा नेम आहे, परंतु तुमची आज्ञा मला शिरसावंद्य आहे. जो आपल्या गुरूंची आज्ञा मानित नाही त्याला भयंकर अशा रौरव नरकात जावे लागते, म्हणून मी पत्नीबरोबर भोजनाला जाईन. मग श्री गुरूंचा निरोप घेऊन ते दाम्पत्य भोजनाला गेले. आज आपणास सुग्रास भोजन मिळणार या विचाराने त्या ब्राह्मण स्त्रीला मोठा आनंद झाला. ती दोघे पानावर बसली. वाढण सुरू झाले. भोजनाला सुरुवात झाली. त्यावेळी त्या ब्राह्मण स्त्रीला एक विलक्षण अशुभ दृश्य दिसले. आपल्या पानातील अन्न आपल्याबरोबर डुकरे आणि कुत्रे खात आहेत. हे दृश्य पाहून घाबरलेली ती स्त्री एकदम पानावरून उठली. भोजन करीत असलेल्या इतर ब्राह्मणांना व आपल्या पतीला आपण काय पाहिले हे सांगितले. मग ती आपल्या पतीसह घरी परतली. ती पतीला म्हणाली, तुम्ही कुत्र्याने व डुकराने उष्टे केलेले अन्न खाल्लेत असे मला दिसले. मला याबद्दल क्षमा करा. तुम्ही नको नको म्हणत असतानाही मी तुम्हाला भोजनाला येण्याचा आग्रह केला. माझेच चुकले. हे ऐकून त्या ब्राह्मणाला अतिशय राग आला. तो दुःखाने म्हणाला, माझे दुर्दैव म्हणून तुझ्याबरोबर भोजनाला आलो. माझा नेम तर मोडला, शिवाय कुत्र्याने व डुकराने तोंड लावलेले अन्न खावे लागले. त्यानंतर तो ब्राह्मण पतीसह श्री गुरूंच्याकडे आला. दोघांनी श्री गुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला. तेव्हा श्री गुरु हसत हसत त्या ब्राह्मण पत्नीला म्हणाले, काय परान्नाचे सुख कसे काय वाटले? परान्न घेत नाही म्हणून तू सदैव आपल्या पतीला नावे ठेवत होतीस. आता तुझी इच्छा पूर्ण झाली ना? श्री गुरु असे म्हणाले असता ती स्त्री श्री गुरूंच्या पाया पडून म्हणाली, स्वामी, मला क्षमा करा. मी खरोखर अज्ञानी आहे. माझ्या हव्यासापायी माझ्या पतीचा व्रतभंग झाला. मी त्यांना हट्टाने परान्नासाठी नेले. मी मोठाच अपराध केला आहे. मला क्षमा करा. मग तो ब्राह्मण श्री गुरूंच्या पाया पडून म्हणाला, या माझ्या पत्नीमुळे माझा नेम मोडला. ही माझी पत्नी नाही, वैरिणी आहे. हिच्यामुळेच माझ्या हातून नेम मोडण्याचे पाप घडले. आता मी काय करू? यावर श्री गुरु हसून म्हणाले, चिंता करू नकोस. तुझ तुझ्या पत्नीची परान्नाची वासना पुरविली आहेस. आता तिचे मन तृप्त झाले आहे. आता ती पुन्हा कधीही परान्नाची इच्छा करणार नाही. शिवाय तू तिकडे भोजनासाठी गेलास तो आमच्या आज्ञेने, त्यामुळे तुला कसलाही दोष लागणार नाही. तू निश्चिंत राहा. आता मी तुला आणखीन एक कथा सांगतो, ते ऐक. जर एखाद्या ब्राह्मणाला श्राद्ध कर्माच्या वेळी योग्य ब्राह्मण मिळाला नाही, त्याने ब्राह्मणाअभावी कार्य अडून राहिले तर तू त्यांच्याकडे भोजनाला जावेस, त्यामुळे तुझ्या हातून धर्मकार्य घडेल.
पण अशा वेळी तू गेला नाहीस तर त्याचा तुला शाप लागेल. श्री गुरूंनी असे सांगितले असता त्या ब्राह्मणाने श्री गुरूंना साष्टांग नमस्कार घातला व कोणाकडे अन्न घ्यावे, कोणाकडे भोजनास जाऊ नये असे विचारले असता श्री गुरु म्हणाले, कोणाकडे भोजनाला जावे ते प्रथम सांगतो, ते लक्षपूर्वक ऐक. आपले गुरु, शिष्य, वैदिक ब्राह्मण, आपले मामा, सासरे, सख्खे भाऊ, सज्जन मनुष्य यांच्याकडे भोजन केल्यास कोणताही दोष लागत नाही. एखादा ब्राह्मण ब्राह्मणाविना अडला तर त्याच्या घरी भोजन घ्यावे, त्यावेळी गायत्री जप करावा, म्हणजे कोणताही दोष लागत नाही. आता अन्न वर्ज्य करणाऱ्याची घरे सांगतो, त्याचे सविस्तर विवेचन स्मृतिचंद्रिकेत केले आहे, ते खूप मोठे आहे, ते मी तुला सारांश रूपाने सांगतो, ऐक. आपल्या आई वडिलाकडून आपली सेवा करून घेणारा, धनलोभी, आपल्या बायका मुलांचे हाल करणारा, गर्विष्ठ, चित्रकार, मल्ल असलेला ब्राह्मण, वीणावादक, समाजाने बहिष्कृत केलेला, याचक वृत्तीचा, स्वतः स्वतःची स्तुती करणारा, परनिंदा करणारा, क्रोधी, पत्नीने टाकलेला, तामसी वृत्तीचा, कंजूस, दुराचारी, ढोंगी, व्यभिचारी, निपुत्रिक, विधवा स्त्री, स्त्रीच्या अधीन असलेला पुरुष, ब्राह्मण असून सोनार काम काम करणारा, अतियज्ञ करणारा, लोहार, शिंपी, धोबी, दारू तयार करणारा, आपल्या जाराबरोबर राहणारी बाहेर ख्याली स्त्री, चोर, कपटी, पतीकडून धन घेणारा, सौदागर, देवभक्ती न करणारा, जुगारी, स्नान न करणारा व भोजन करणारा, संध्यावंदन न करणारा, कधीही दान धर्म न करणारा, आपल्या पितरांचे श्राद्ध कर्म न करणारा, दांभिकपणे जप करणारा, पैसे घेऊन जप करणारा, दुसऱ्यावर केलेले उपकार बोलून दाखवणारा, व्याजाने पैसे देणारा, विश्वासघातकी, कुलपरंपरा मोडणारा, हिंसक, खुनी, आषाढभूत, परान्न घेणारा, पंचमहायज्ञ न करणारा, घरच्या अन्नाची निंदा करणारा व परान्नाची प्रशंसा करणारा, परगृही राहणारा अशा लोकांकडे कधीही भोजनास जाऊ नये. अशा ठिकाणी भोजनास गेल्या त्या त्या यजमानाचे दोष आपल्याला लागतात, म्हणून अशा यजमानाच्या घरी भोजन घेऊ नये. त्याऐवजी भूमिदान, सुवर्णदान, गज, अश्व, रत्नदान घेतल्यास दोष लागत नाही. परान्न घेतल्यामुळे जसे दोष लागतात त्याप्रमाणे त्याचप्रमाणे परस्त्रीगमन केल्यास नरकवास भोगावा लागतो. अमावास्येला परान्न घेतल्यास मास पुण्य जाते. आपल्या कन्येला पुत्र झाल्याशिवाय तिच्या घरी भोजनास जाऊ नये. त्याचप्रमाणे सूर्य चंद्राच्या दिवशी अन्न घेऊ नये. सुवेर किंवा सूतक असलेल्या घरी भोजन करू नये. ब्राह्मणांनी जर आपला आचारधर्म पाळला तर त्याला कधीही दैन्य दारिद्र्य भोगावे लागत नाही. सर्व देवदेवता त्यांच्या अंकित होतात, त्याला महासिद्धी प्राप्त होतात. आजकाल ब्राह्मण उन्मत्त झाले आहेत, स्वधर्म भ्रष्ट झाले आहेत, म्हणून त्यांना दैन्य दारिद्र्य भोगावं लागत आहे. श्री गुरूंनी असे सांगितले असता त्या ब्राह्मणाने मला आचारधर्म सांगा अशी विनंती केली असता श्री गुरु म्हणाले, पूर्वी नैमिषारण्यात सर्व ऋषीमुनी त्यांची पराशर हाच प्रश्न विचारला होता. त्याचवेळी पराशरांनी सर्वांना आचारधर्म विस्तारपूर्वक सांगितला होता, तोच मी तुला थोडक्यात सांगतो. प्रत्येकाने पहाटे लवकर उठावे, गुरुस्मरण करावे, ब्रह्मा विष्णू महेश यांचे ध्यान करावे, सूर्यादी नवग्रहाचे स्मरण करावे, सनकादिकांचे स्मरण करावे, प्रातस्मरणी प्रारंभ होणारे प्रातःस्मरणीय श्लोक म्हणावेत. हे सर्व अगोदर शौच मुखार्जन करून हातपाय धुवून स्वस्थ बसून म्हणावे. स्नानापूर्वी व नंतर आचमन करावे. त्याप्रमाणे झोपण्यापूर्वी, उठल्यानंतर, भोजनापूर्वी, भोजनानंतर, जांभई किंवा शिंक आल्यावर, लघुशंका व शौच केल्यावर, वात सरला असता, वाईट दृश्य दिसले असता आचमन करावे. आचमनासाठी पाणी मिळाले नाही तर डोळे व कान यांना स्पर्श करावा. ब्राह्मणाच्या उजव्या कानाजवळ सूक्ष्म रूपात अग्नी, वायू, अपोदेवता, चंद्र, सूर्य, वेद व वरुण या सात देवता असतात. डोक्यावर उपरणे बांधून व जानवे उजव्या कानाला अडकवून नैऋत्य दिशेला शौचास जावे. खाली मान घालून बसावे. दिवसा उत्तरेकडील व रात्री दक्षिणेकडे तोंड करून बसावे. मौन पाळावे. इकडे तिकडे पाहू नये. उभ्याने लघुशंका करू नये. शौचास पाणी मिळाले नाही तर मातीने स्वच्छ करावी. पण हे केवळ अपवाद म्हणून नुसत्या मातीवर किंवा हिरव्या गवतावर बसू नये. मातीने हात स्वच्छ करावेत. यानंतर स्नान विधी करून सांगितला आहे. स्नान केव्हा करावे, स्नानासाठी कोणते पाणी योग्य, कोणते अयोग्य हेही सांगितले आहे. स्नानानंतर कोणते वस्त्रे परिधान करावीत, भस्म व चंदन कसे लावावे ते सांगून संध्यावंदन, गायत्री मंत्र, त्यातील चोवीस अक्षरे, त्यांच्या देवता, गायत्री ध्यान, गायत्री जप, जपासाठी योग्य वेळ, आसन, जप करताना कसे बसावे, ओंकाराचा दैवी अर्थ इत्यादी सर्व तपशिलाने सांगितले आहे. पंचमहायज्ञ वैश्वदेव का का करावेत, कसे करावे, तर्पणाचे प्रकार कोणते इत्यादी दैनंदिन कर्मकांड सविस्तर सांगितले आहे. अन्नदानाचे महत्त्व, अतिथीचे स्वागत कसे करावे, अतिथी सेवेने कोणते पुण्य मिळते, अतिथीची उपेक्षा केल्याने कोणता दोष लागतो हे सांगून भोजन विधी सांगितला आहे. भोजन पात्रे कशी असावीत, कोणत्या दिशेस तोंड करून भोजनास बसावे, भोजनापूर्वी आचमन, चित्राहुती, प्राणाहुती कशा द्याव्यात, भोजन कसे करावे, किती वेळात करावे, कोणाबरोबर करावे, भोजन कोठे करावे, कोठे करू नये, अन्न उष्टे केव्हा होते, रात्री भोजनाच्या वेळी दिवा प्रज्वलित का ठेवावा, भोजनानंतर पाणी कसे प्यावे, कसे पिऊ नये, कोणते पाणी प्यावे, भोजन संपल्यावर हात कसे धुवावेत, चुळा किती भराव्यात, कोणत्या वेळी कोणत्या तिथीला काय खावे, काय खाऊ नये, भोजनानंतर तांबूल का खावा, कोणी खावा इत्यादी बारीक सारीक गोष्टीविषयी सूचना केल्या असून झोपण्याच्या विधीही सविस्तर सांगितला आहे. स्त्रीसंग केव्हा करावा, केव्हा करू नये इत्यादी संपूर्ण कर्मकांड शास्त्राच्या आधारे सांगितले आहे. म्हणून एकूणच आदर्श जीवन कसे जगावे याचे मार्गदर्शन केले आहे. नैमिषारण्यात पराशरांनी सर्व ऋषीमुनींना जो आचार धर्म सांगितला तो श्री गुरूंनी त्या ब्राह्मणाला नीट समजावून सांगितला. मग श्री गुरु त्याला म्हणाले, या आचार धर्माचे निष्ठापूर्वक पालन केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तो पूर्ण सुखी होतो. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील अहनिक रूप नावाचा छत्तीसावा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. shree gurudev Datt.